जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडूज फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य नगराध्यक्ष केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या नगराध्यक्ष केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 8मधून बावधनकरांचा लक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मधून संबाबा काले यांच्या नावाने देखील एक चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे संबाबा काले यांचा ठाकूर देखील आजच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 4मधून कंदूरकरांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 4मधून आंबेगावकरांचा लक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 4मधून रायफल 8181 आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 6मधून शेनवडीकरांचा धोनी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 1मधून किरणाप्पांचा रैना आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 3मधून साहेबे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 6मधून विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 3मधून मुरुमकरांचा वीर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 5मधून मुरुमकरांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 6मधून घरणिकीचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 3मधून समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 43मध्ये तास क्रमांक 4मधून बोपर्डीकरांचा लाडू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 56मध्ये तास क्रमांक 3मधून खडकवासलाकरांचा बुलेट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 59मध्ये तास क्रमांक 7मधून द्वारलीकरांचा हरण्या 622 आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 7मधून विठ्ठल नाना बुतकर यांचा चिकी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या ह्या वडूज मैदानामध्ये बकासूरच्या नावाने एकही चिठ्ठी निघाली नाही आहे. आणि मित्रांनो, कालच येतगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पाहायला आहे, त्यामुळे बकासूर आज पळताना पाहायला मिळणार नाही आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.